तर नमस्कार मित्रांनो, आपण बनवणार आहे आता मट्टा आणि कसे बनवतात, त्याची प्रोसेस काय आहे, चला बघूया. तर पहिल्याच होटला तर फ्रीजमधनं बघा काढला आहे, मध्ये ठेवला होता ताक. बघू शकताय ताक तुम्ही. ताक काढले फ्रीजमधून आणि त्यात थोडंसं भांड्यात वतून मिक्सरच्या
येत नसते हे सगळं.
त्यात आपण गार पाणी घालून घेणार आहे फ्रीजमधलं, जेणेकरून थंड होण्यासाठी.
देणार आहे एवढं सगळं.
आणि त्यात आता आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि त्यात आता खायची साखर थोडी मिक्स करून घेतली आहे. पाहू शकताय तुम्ही, मीठ, खायची साखर सध्या मिक्स केली आहे. आणि आपण त्यात लसूणसुद्धा घालू शकतोय. घेऊया, कोणाला लसूण घातलेलं कोण पित आहे, कोण नाही पित. आमच्यात पण तसंच आहे. मिक्सरला आता फिरवून घेऊया.
ताक कसं आहे? साखर.
जास्त वेळ फिरवायचं नाही, फक्त साखर विरघळायसाठी फिरवायचं. विरघळलं साखर आणि झालाय मट्टा. त्यात आता कोथिंबीर घालायची आणि ज्याला लसूण नको आहे ते काढून घेतलं आहे मी ग्लास बाजूला. तर मला लसणाची चालते मला लसूण, त्यात मी थोडासा तर लसूण टाकणार आहे. लसूण टाकून आणि एकदा फिरवून घ्यायचं. झाला मट्टा तयार. मग बघू शकताय, लसूण टाकलाय बघा आता. आणि लसूण टाकून फिरवून घ्यायचं. घेतलं लसूण टाकून पुन्हा एकदा फिरवून आपण.
डोकं दुखायला आधीच.
आणि आपण इथं कोथिंबीर घेतल्या बघा, त्यात कोथिंबीरचं थोडंसं सोलून त्यात टाकणार आहे कोथिंबीर. कोथिंबीरचे पालं काढून टाकायचं आता ह्यात. घेतल्यात कोथिंबीर, टाकूया वरनं. मस्तपैकी झाला आहे मट्टा आपला. आणि एकदा घेऊया मिक्सरला फिरवून हे.
आणि सगळ्यात करून झाल्यावर महत्त्वाचं म्हणजे मिक्सरचं बटन बंद करून घ्या, खूप महत्त्वाचं आहे. आणि ही मट्टा मी आणि आईनं बनवलं बरं का, मला येतोय बनवायला लागलो ते आहे म्हणून म्हणलं बनवू देत. मी पण अगोदर मीच बनवत होतो, काय अडचण नाही, मला सुद्धा येते बनवतो. अजून थोडा लसूण चेचून घालायचा आहे, ह्यात पण थोडा टाकला आहे, तरी पण अजून थोडा वरनं चेचून टाकायला चालू आहे. टाकलाय लसूण चेचून आणि झालाय अशा प्रकारे आपला मट्टा. हो वा, सांडला सांडला
खालचं.
सांडला मट्टा ग्लासमधून. ओकेच, पाहू शकताय झालाय. तुम्हाला जर वरण कोथिंबीर टाकायची असेल तर अजून टाकू शकता, असे
अरे नको, तसं वेळ येते.
दिसायला छान दिसतंय, पाहू शकताय. झाला सुंदर असा मट्टा तयार. आणि चला आता पिऊन ट्राय करूया आणि सांगतो तुम्हाला मी कसं लागतोय मट्टा. छान झालाय, मस्त झालाय. तुम्ही पण करून प्या घरी, खूप छान होतोय. Bye bye.